नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जानेवारी महिना आर्थिकदृष्ट्या फायदे फायदेशीर त्या ठिकाणी ठरणार आहे. तर या महिन्यात कर्मचाऱ्यांना तीन महत्त्वाचे आर्थिक लाभ मिळणार असून त्यामुळे त्यांच्या एकूण पगारात चांगली त्या ठिकाणी वाढ होणार आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यात तीन ठिकाणी त्या ठिकाणी तीन आर्थिक लाभ त्या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणून आता राज्य सरकारी सरकारी कर्मचाऱ्यांची लॉटरी तर लागणारच आहे, पण शेतकऱ्यांचं तर काय लॉटरी नाही, काहीच नाही. तर बघा, राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यात लागणारे तीन आर्थिक मोठे लाभ कोणते मिळणार आहेत त्याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. <clears throat> तर नमस्कार मित्रांनो, MARATHI SITE या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. तर बघा, पहिलं म्हणजे महागाई भत्त्यात त्या ठिकाणी वाढ होणार आहे. जानेवारी महिन्यापासून राज्य कर्मचाऱ्यांना तीन टक्के महागाई भत्ता वाढण्याची शक्यता आहे. या वाढीनंतर कर्मचाऱ्यांचा एकूण डी ए पंचावन्न टक्क्यावरून थेट अठ्ठावन्न टक्के होणार आहे. ही वाढ केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर देण्यात येणार आहे. त्यानंतर महागाई भत्ता एक जुलै दोन हजारपासून मा लागू मानला जाणार असल्याने या तारखेपासून थकबाकी कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. ही थकबाकी जानेवारी महिन्याची असून फेब्रुवारीमध्ये मिळणाऱ्या पगारासोबत कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. तर तिसरी म्हणजे प्रोत्साहन भत्त्याचा फरक अदा होणार. त्या ठिकाणी बघा, राज्य सरकारच्या वित्त विभागाच्या नियमानुसार आदिवासी व नक्षलग्रस्त भागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता दिला जातो. हा भत्ता मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका असून किमान दोनशे रुपये आणि कमाल पंधराशे रुपयांच्या मर्यादेत असतो. तर हा प्रोत्साहन भत्ता सहाव्या वेतन आयोगापासून लागू असल्याने एक जानेवारी दोन हजार सहापासूनचा फरक कर्मचाऱ्यांना अदा केला जाणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठी थकबाकी मिळण्याची देखील त्या ठिकाणी चान्सेस त्या ठिकाणी आता मिळणार आहेत. नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जानेवारी महिना आर्थिकदृष्ट्या फायदे फायदेशीर त्या ठिकाणी ठरणार आहे. तर या महिन्यात कर्मचाऱ्यांना तीन महत्त्वाचे आर्थिक लाभ मिळणार असून त्यामुळे त्यांच्या एकूण पगारात चांगली त्या ठिकाणी वाढ होणार आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यात तीन ठिकाणी त्या ठिकाणी तीन आर्थिक लाभ त्या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणून आता राज्य सरकारी सरकारी कर्मचाऱ्यांची लॉटरी तर लागणारच आहे, पण शेतकऱ्यांचं तर काय लॉटरी नाही, काहीच नाही. तर बघा, राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यात लागणारे तीन आर्थिक मोठे लाभ कोणते मिळणार आहेत त्याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. <clears throat> तर नमस्कार मित्रांनो, MARATHI SITE या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. तर बघा, पहिलं म्हणजे महागाई भत्त्यात त्या ठिकाणी वाढ होणार आहे. जानेवारी महिन्यापासून राज्य कर्मचाऱ्यांना तीन टक्के महागाई भत्ता वाढण्याची शक्यता आहे. या वाढीनंतर कर्मचाऱ्यांचा एकूण डी ए पंचावन्न टक्क्यावरून थेट अठ्ठावन्न टक्के होणार आहे. ही वाढ केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर देण्यात येणार आहे. त्यानंतर महागाई भत्ता एक जुलै दोन हजारपासून मा लागू मानला जाणार असल्याने या तारखेपासून थकबाकी कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. ही थकबाकी जानेवारी महिन्याची असून फेब्रुवारीमध्ये मिळणाऱ्या पगारासोबत कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. तर तिसरी म्हणजे प्रोत्साहन भत्त्याचा फरक अदा होणार. त्या ठिकाणी बघा, राज्य सरकारच्या वित्त विभागाच्या नियमानुसार आदिवासी व नक्षलग्रस्त भागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता दिला जातो. हा भत्ता मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका असून किमान दोनशे रुपये आणि कमाल पंधराशे रुपयांच्या मर्यादेत असतो. तर हा प्रोत्साहन भत्ता सहाव्या वेतन आयोगापासून लागू असल्याने एक जानेवारी दोन हजार सहापासूनचा फरक कर्मचाऱ्यांना अदा केला जाणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठी थकबाकी मिळण्याची देखील त्या ठिकाणी चान्सेस त्या ठिकाणी आता मिळणार आहेत. नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जानेवारी महिना आर्थिकदृष्ट्या फायदे फायदेशीर त्या ठिकाणी ठरणार आहे. तर या महिन्यात कर्मचाऱ्यांना तीन महत्त्वाचे आर्थिक.